तयारी चालू आहे. हा.
तुम्ही मागं हटू नका.
नाही नाही, आम्ही दोघं हटणार नाही.
हा?
आम्ही एक्कर गेला तर हरकत नाही, पण मुंबईला सुट्टीच नाही. हा.
2 एकर जमीन घालणार पण मुंबईला सुट्टीच देणार नाही.
हा.
उभं पीक वायाला गेलं तरी हरकत नाही.
कोणचा पैलवान जोर काढतोय पुढं, त्याचा बी समाचार पाहू पुढे जाऊन.
ते पिकाला काडी लागून द्या पण आरक्षणच मिळलं पाहिजे.
जे नाही देत त्याचं पाहू काय असेल ते परत.
चालतंय, काळजी घ्या. 27 ला आपण सकाळी भेटू.
हो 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 हो.
100%.
आंतरवली सराटीचा
सराटी सराटी
आंतरवर सराटी आजीला सुद्धा देणार आहेत.
आजीला नका घेऊ.
आम्ही दोघंच येऊ,
हा.
नाही, दोघं दोघंच या, दोघं या, दोघं.
दोघंच. मेली गेली तर हिथं माती होईन आजी, नाही तर वाटाने मग घेतली तर वाटाने होईन.
हा, थांबा. काय म्हणलात? नाही नाही, काय ना, तुम्ही घर सांभाळा.
आली आली आजी संग तर वाटाने माती.
आजी, आजी, त्यांना जर अटक केली सरकारने तर तुम्ही इथं आंदोलन करा.
हा.
हा.
जाऊन आपलं आंदोलन करा.
तर मंडळी, अशा पद्धतीनं गावागावामधनं, खेड्याखेड्यामधनं आता मुंबईच्या दिशेने मराठा समाजातील बांधव हे जाण्यासाठी सज्ज झालेले आहेत. यामध्ये मोठा वर्ग हा शेतकरी बांधवांचा आहे. शेतकरी बांधव जो की जगाचा पोशिंदा आहे आणि हाच शेतकरी बांधव आता मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी आतुरलेला आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी Manoj Jarange Patil हे प्रयत्नशील आहेत आणि ते प्रयत्न करत असताना त्यांचे प्रयत्न देखील पराकाष्ठेचे आहेत. मनोज जरांगे यांच्या लढ्याला यश यावं यासाठी आपण लाखोंच्या कोटींच्या संख्येने जाणार असा निर्धार मराठा समाजातील मंडळी करतात. त्यातीलच असा एक व्हिडिओ आमचे मित्र ज्ञानेश्वर काशीद यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकत आहोत की एक मराठा समाजातील बांधव, शेतकरी बांधव जो की आपली मातृभूमी शेती आणि या शेतीवरती त्याची उदरनिर्वाह आहे, त्यांचं कुटुंब चालतं. पण एक वेळ जर का शेती विकावी लागली तरी देखील मागे हटणार नाही, पण आता आम्ही मुंबईला जाणार आणि आरक्षण मिळवूनच राहणार असा निर्धार हे बांधव करत असताना या ठिकाणी दिसतात. तर असे असंख्य व्हिडिओज हे सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतात. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.